Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी खासदार Bhawna Gawali मैदानात. YAVATMAL वाशिम लोकसभेच्या 5 वेळा खासदार राहिलेल्या खासदार Bhawna Gawali यांची नाराजी दूर झाली आहे. त्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाल्या आहेत. पंतप्रधान मोदी यांनी दिलेल्या अब की बार 400 पार हा नारा सत्यात उतरवण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराचा झोकून देऊन प्रचार करणार असल्याची माहिती त्यांनी दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी अंदाजे 4 वाजता पत्रकार परिषदेत दिली. Bhawna Gawali यांना तिकीट डावलल्याने त्या नाराज होत्या. महायुतीच्या प्रचारापासून त्या अलिप्त होत्या. दरम्यान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यांची भेट घेऊन नाराजी दूर केली. त्यानंतर गवळी यांनी पत्रकार परिषदेत प्रचारात सक्रिय होत असल्याची माहिती दिली. त्यापुढे म्हणाल्या की YAVATMAL वाशिम लोकसभा मतदारसंघातील माझे तिकीट कापण्यात आल्याने संभ्रम निर्माण झाला की मी नाराज आहे, परंतु एक गोष्ट आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छिते की नाराज होणाऱ्यांपैकी मी नाही. तिकीट कापल्याची खंत मला वाटली. इतकी वर्षे काम केल्यानंतर तिकीट नाकारल्याने दुःख वाटले. त्यामुळे खंत असल्यामुळे मी प्रचारासाठी बाहेर पडले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने काम करीत आहेत ते पाहता त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आता मैदानात उतरले आहे. राजश्री पाटील यांच्यासाठी मैदानात उतरणार आहे. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी काम करणार आहे. माझी पुढची राजकीय वाटचाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठरवतील, ते देतील ती जबाबदारी मी पार पाडणार आहे. पक्षाची नेता कार्यकर्ता म्हणून पक्षासाठी काम करीत राहणार आहे.
माझ्यासाठी काय आहे आणि काय नाही हा विषय गौण आहे. माझ्यासाठी पक्ष हा महत्वाचा आहे. आमचे पक्षाचे जे काही मुख्य नेते आहेत शिंदे साहेब हे महत्वाचे आहेत, आदरणीय मोदी साहेब महत्वाचे आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने या मतदारसंघाच्या विकासासाठी मला बॅरेजेस दिले असतील किंवा जो काही पाठबळ दिलं त्या सगळ्यांच्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी असू देत किंवा या देशाचे प्रधानमंत्री म्हणून अख्ख्या जनतेला मोदी साहेबच पाहिजे त्यांच्यासाठी असू दे, म्हणून मी आज या ठिकाणी उतरणार आहे.
ताईसाहेब, मुख्यमंत्र्यांसोबत तुमची काय सकारात्मक चर्चा झालेली आहे?
मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा चांगली झाली की आता आपल्याला प्रचार कसा करायचा आहे, पुढच्या काळामध्ये काय काय जबाबदाऱ्या आपण घ्यायच्या आहेत किंवा आपण घेऊया किंवा तुम्हाला मी देईल, या संदर्भामधली चर्चा झालेली आहे आणि पक्षाच्या दृष्टिकोनातून चर्चा झाली.
विशेष काही वेगळी जबाबदारी पक्षांतर्गत दिली जाणार आहे असं?
आता या उमेदवाराला निवडून आणण्याची महत्वाची जबाबदारी या ठिकाणी साहेबांनी माझ्यावरती दिलेली आहे.
कसा प्रचाराला सुरुवात तुम्ही केव्हापासून करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे, मी 25 वर्ष झाले प्रचार करते आहे आणि ज्या पद्धतीने मी प्रचार करते त्याच पद्धतीने या ताईंसाठी सुद्धा मी प्रचार करेन, याच्यामध्ये काही दुमत नाही.
भाजपने सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये तुमचं नाव कापलं गेलं, मात्र ऐन वेळेवर आणलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यांच्यासाठी सर्वे केला नव्हता का, असं विरोधक सुद्धा आता म्हणत आहेत. त्यामुळे भावनाताईंवर अन्याय झाला असं सुद्धा विरोधक म्हणत आहेत.
नाही, मला असं वाटतं की कदाचित पक्षश्रेष्ठीचा निर्णय हा आमच्या सर्वांसाठी फार महत्त्वाचा असतो. काय झालं आणि काय नाही झालं तो भूतकाळ झालेला आहे. आता आपण भविष्यकाळामध्ये काम करूया आणि त्याच्यामुळे मी पक्षासाठी बांधील आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी shivsena पक्षामध्ये कॉलेजमध्ये प्रेसिडेंट असताना, स्टुडंट काउन्सिलची प्रेसिडेंट असतानापासूनचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी शिवसेनेसाठी काम करणार आणि म्हणून हा भाग वेगळा आहे की काय झालं नाही झालं त्याच्यावर ते मला बोलायचं नाही. कुठे मी कमी पडली म्हणूनच मी कदाचित हा जो लेखाजोखा आहे तुमच्यासमोर जो मी आत्ता सांगितलेला आहे तो त्यातलाच एक भाग आहे की कदाचित कोणाला वाटलं असेल, कदाचित मी माझी परिस्थिती फार कधी प्रसिद्धीच्या भानगडीतच मी कधी पडली नाही आणि मी माझं काम करत गेले आणि म्हणूनच मला जनतेने सुद्धा लगातार, असं पण नाही की मी एका वेळेला कमी मताने आले त्याच्यापेक्षा जास्त कमी मताने आले, माझा हा मताधिक्याचा क्रम हा चढता आहे. म्हणजे पहिल्या वेळेला आले असेल त्याच्यापेक्षा दुसऱ्या वेळेला आले, तिसऱ्या वेळेला आले, माझ्या विरोधामध्ये काय होतं नव्हतं त्याला मी महत्त्व देत नाही. सर्वे कधी मी केलाच नाही आणि मला असं वाटतं की मी न सर्वे करता इथपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर न बोलता आपण आता पक्षासाठी बांधील आहोत आणि पक्षासाठी काम करायचं.
पुढची राजकीय वाटचाल आता कशी असणार?
पुढची राजकीय वाटचाल ही आदरणीय मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते हे ठरवतील की भावना गवळींनी 25 वर्षे हा किल्ला लढवला, आता त्यांना मला काय जबाबदारी द्यायची. तसंही मी पक्षाची नेता म्हणून काम करते आहे आणि पक्षासाठी काम करेन.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.